पहाई ची आहे आजची बातमी आज तर पाहत रहा नागराज काय त्रास होता बीपी शुगर लो झाले तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरकारने काही संपर्क केलाय काही संदेश आलाय काय त्यांना कुठं मराठ्यांची गरज सरकारला मराठ्यांची कधी गरज नव्हती की पुढं नसणार आहे त्यांना त्यांना फक्त मराठीच्या मतं लागते मराठींचे प्रश्न नसोडायचे ते कसा संपर्क करते ते छगन बिरगडस संपर्क करते जंगली गाडीवर हो म्हणून जाती जातीत भांगणं लावं हो म्हणून तिकडं संपर्क करतो मराठ्याच्या गावांनी आल्या काढ सांगते सर तिकडे वेळ येत इकडे नाही आहे मराठ्यांचा प्रश्न सोडायला वेळ नाही सारखा करते जाती जाती दंगले लावायचे आहे सगळ्या मराठीचे प्रश्न सोडायला दोघाला ये ना सारखं राहायला झाले तीन वर्ष माहिती केसेस केल्यात म्हणा त्यांनी तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद पुन्हा त्या महाविकास आघाडीचं आरक्षण हे माहिती आम्हाला तेच पाडे तर वर्गीने तर म्हणा आम्ही शहाला एक तर एकदा का दिलं तुम्ही ते घातलं आता तुमच्या सरकारला द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू आहे आमच्या अंगाच्या आग व्हायला लागल्या सारखं सारखं पोटातलं पाणी सुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागले दुसऱ्या दिवशी सातवे आठव्या दिवशी पुढत असतं इकडे पुढे लक्ष आहे सरकारला द्यायला आम्ही असायला सरकार त्यांचं नाही म्हणणं आहे समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना त्यांचं नाही म्हणणं आहे समजा असं उदाहरण धरून चाल येत नाहीत ते म्हणजे त्याचा अर्थ कि तुमचं म्हणणं काय द्यायचं आहे का नाही तो घात का तुमचं ते म्हणणं सांगा ना उभीच पोट घेऊन जायचं नाही आम्ही बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे मागो उभा राहिले तसं उभा राहतील पाहिजे तुम्ही हा म्हणून सांगा ना दोघ वापर करता तुम्ही मराठीचा महाविकास आघाडीवाली ओडिशीतून बोलणार नाही तारक्षणाला महायुतीवाले बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा मराठी तुमच्या बाजार साथ देते ते नसले म्हणत तर हे म्हणा कुणीतरी हा म्हणान दोघा तुझी ओवर एडकाडी दा आणि बरोबर करता ह्यावेळी साधा बागा तुझ्या दोघाला तुम्ही म्हणजे मॅनेज करावे मला लाड एक करून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करा दुकान दुकानशाला घेतलेच का संस्कार शेवटी फडाफडी जे आलेच का जातीवर हो। खरी जात दिसलीच का तुमची राजकीय जात शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं अरे जाती तर नाही वळायचं यार तुमचं रक्त जाती एवढे फडाफडी मॅनेज करणं आमदारकी देतो मी बाजूला जातो लई गचळ लोक माणसं तर तुम्ही गचल काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला रस्तानाच नाही जायचं म्हणतोच का नाहीत आहेत का नाहीत मिळे जीवन बी सहा कोटी मराठा बी साक्षदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय दहा महिन्यापासून आता एकोणीशे सव्वीसला अकरा महिने होते बरोबर आम्ही सारखं तीच म्हणतो की बाबा आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा मग समाज काय खरी राजकारणाकडनं द्यायचं काय खरी तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लगन मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लगन आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जाती धर्मात लोकां तिथं बसायला जाणं काय चुक आहे ना काय चुक आहे का एक माणूस किंवा एक माणूस जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही माहेत मराठीवर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो नाही समाजाला ते मान्य आहे ते देणार नसले तर आपलं सत्य चला पाड आहे आम्हाला हे समाजाचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो बाबा लक्ष घालायचं ते मोठे लो लोक आहेत त्यांना लक्ष घाला कुठं टाईम आहे गरीबाचं जेव्हा आता टांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकांची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज नाही सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगावर लात मारले जाईन झाले आता मोठाले मोठाले कावळे वैकी झाले त्यांच्या त्यांना धरून येते आता गरीबाला नाही धरून आता ते नाही सोडू शकत हो ते नाही सोडू शकत तिथे शिर्डी लागतो मोदी साहेबांना सांगितलं जाणं तुम्ही लक्ष घाला आणखीन ते शब्द नाही त्यांचा बृह शब्द त्याचा हे ते काय ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते फक्त चेहरा माणसाचा आहे त्यांना आतून कपटान भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं केजरीपाल का मोठं नाही करू शकत कोणत्याच ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातल्या म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव राजपूत गुर्जर जाट मोठ्याल्या जाती संपवायच्या मुसलमान दलित मोठ्याल्या जाती देशातल्या संपवायच्या त्यांना तुमचे लोक आहेत त्यांचं पणच हे मोठ्या जाती संपवायच्या छोट्या जाती राजकारण करायचं आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम लागेल वेळा कामच येतो इथे लिहिलं करणे बांडणं लावून देणे आणि मारा मारा लावून देणे यांना काही नाही यांना कळणार बी नाही का लोक काय बोलते जनता काय बोलते यांना नाही कळणार कारण माणूस एकदा झेडा झाला ना जेडाच होत सगन सगन भुजबळ शिवापोषण होऊ शकत नाही कॅन्सर जगन भुजबळ सो त्यांचा पान द्यालोश आरक्षण लोकांचा धाका लागलं विजंटीचं आरक्षण लोकांचा धाका लागलो देवाला तरी लागतो का धनगराच्या मंदिराच्या आरक्षणाला धाका एकोणीस टक्के आरक्षणाचा विश्राम तुमचा काय समन्वयचा तुम्ही फुकट घ्यायला तुम लागले लागले आणि पळायला आणि अर्थ आण बोलणार म्हणून एवढेच काढायला लागले भीती फिते आणि फितेत सौद्या आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही थंडीत पकडायलात तुमचं काही समज नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच येत आम्ही बघू म्हणायचे ते तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण कारण भांडण करत घ्यायचं नाही विनाकारण तुमचे आमचं समान खराब करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं त्याचं गैरार्थ गैरात काढायचं नाही आम्हाला ते भीत म्हणून बोला ना असले बी ते काय म्हणते त्याला पुंगट अर्थ म्हणायचं त्याला थोडक्यात काढायचे नाही असतं एक नित्य आदर करते सन्मान करते, करते। त्याचा अर्थ असा काढायचा आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या विज्ञात्याचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही काय काही डरे आणि ते आम्हाला भेट काय अर्थ काय मोकळे होतो ना आम्ही तुम्ही जसे मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळात दंगली करायची आहेत आणि तो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ती रॅल्या काढते धनगर बांधवाला सामान्यांना आहे की हे काय ते सुपारी घातल्यासारखं हे छगन भुजबळ दंगली घडीणारी छगन भुजबळ एवढा शहा नाही शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडीणारे म्हणजे घडिने तो आमच्या इकडं उपोषण छगन भुजबळ आमच्या इकडं तर रॅल्या काढायला लावतो आमच्या इकडं भागी आहे आणि मी जर येऊला सुरू केलं तर तुझं किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाईनी दुसऱ्याच्या तिकडे जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो मी येवल्यात तू उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंडीत गाठी आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येवल्याकडं तिकडं त्या नाशिकला मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतो मग किती वाईट वाटेल तुला इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वाद लावून द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडं गर्दी सुरू झाल्या म्हणजे तशी शक्यता आहे का शक्यता नाही मग ॲडव्होकेटच येते आता तो इकडं काळी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारा मारा लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा राहिली असती का तीनदा तीनदा रॅली असती का तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का म्हणजे आमच्याच इकडं मारा वी, मारा लावून द्यायचा आणि तो माझ्या बघायची कारण तो लोकाला काही त्रास नाही तो जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो आजिल्हा मोकळा काय जी लोस होईल तो ओबीसीचा मराठ्यांचा होईल धनगराचा मराठ्यांचा होईल काय जे व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फाटका बसल तुला काही नीट नाही ना तू मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो या जातीला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकडे सुरू केलं की काय करायचं मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी एवल्याच करू शकतो हो, नाशिकला करू शकतो मी याच करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलनं बसायला लागला तू आमच्या आमच्या मारा मारामाऱ्या दंगली मुडक्या कापायला लावणार तू आता तो रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं पन्नास बारे आमच्या तिकडे काय तुमच्या रॅलीचं ना ओपेशनच म्हणजे छगन भुजबलच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून दे आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला काही ताण नाही निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण नाही जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या ले। आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिळ्या हनुमान बाहेर तसं किंवा लांब तुटक बसलाय तिकडं ना तो ऐकच तू तिकडं आता मग तुला कळत आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याच्या धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय खोटा होतला गाड्यानं आता तर आपल्या दारात आहे दारात माहिती त्याच्या मतदारसंघात आता त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होता संतावा आताच येणार आहे मी तिकडे आल्यावर तुला कळन वरदळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मारणार तिथं येणार मग बसवतो ओबी बी मायापुढं तिथं तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना मायापुढं यापुढं तिथं तू लई शान नाही ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या शान आहे मी मग तिकडं परवानग्या काढायला लावले जातो hmm. हा येऊल्या आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता उपसा मग कळून तुला किती बेकार असते त्याला अक्कल नाही शेणखातं कधी कशाला पांढरा झाला म्हणतो हां पांढरा कशाला झाला म्हणतो ते त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषून येतो दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बशी हां बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घोषणा त्यांना तुम्हीच गाड्या फोडणार मारा मार्या करणार आणि मारा घालणार तू सगनबीजीवर बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येत मी तिकडे येत तुला काय दंगली करायचं तुला लोक पाठायला आमची सरकार जळलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय काढ तू ऑफिसला कशाला झालं बजे खायला तुले पैशावाला झाला का तो आहे तुझला कशाला पाठीद तुझल्याच सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही लय सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर बी डब्ल्यू एस एसीडी सी ओबीसी कुणबी ते ऑप्शन खुले कर छसं निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार्यालयाला बोल जा वळखी करून घ्यायचं काय लोकांची काय करायची सरकारच्या बाजूने बोलता फडवणीसला सांगा निर्णय कर किती सोपं आहे ऑफिसला कशाला बोलायचं फोडाफोड्या करायचं काय लोकांचे आहे आमच्याच घरी तर बघू मग नीट बोलावस नीट बोला पुढे जमिले घ्यायचं नुकत नुकती वाढायची कुंकडीची फोकडची इकडे लागले आमच्या आग व्हायला शरीराचं तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकडं फाकट मराठा जेव्हा आमदार काय कामायच्या सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा ठोक मोर्चा आता आमचं आंदोलन मोडायचं बोट बोलून फक्त काड्या करू नका हां तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन तुम्ही किती कुठे चालीची ते मला चांगलं माहिती आहे फक्त आता आहे भेन राबू नका काड्या करू नका ट्रॅप रचू नका हां एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषद घ्यायला परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या तुम्ही मागे त्याचा अर्थ तसा होणार हां याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषद अभ्यासकांनी समन्वयकांनी मायाजवळच्या आणि फोडून तुम्ही घ्यायला लावले का आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले हां गोड बोलून काटा काढायचं का म्हणा चला धन्यवाद येस राय कळायला लागलं पाणी यायला लागले तोंडात ओके ओके, ओके। चल